अरे बास झालं ना. हां, एक साईडचं ते काढ माती तिकडची तिकडची.
हे ना.
ते नाही काय ना, सुरी बंटीला आणायला सांगायचं ना.
मला याच्यात उडा.
ते बाय चिमटा.
ते पल्ली ते ना की.
ते चिमटा चिमटा घे चिमटा. नाही माती पाहिजे.
हवा मस्त वाटते ना.
गरम नाही होत ना.
हं?
तेल बिल काय लाव.
चल.
पण जरा तो हा जरा मोठा आहे. दोन फूट आहे.
दाखवू आपण.
म्हणते चटई आणायला गेले.
एवढ्या जवळ लावली ती.
बसू दे ना.
दगड वाटतं बस झाला एवढा ना.
काय?
आपा.
हं?
बस झाला एवढा.
बस बस बस.
डायमंड.
चिकन.
हां.
चिकन तिच्या तोंडाकडे दाखवा.
हा.
काय बनवत आहेत?
तेला.
हां.
एक.
दादा, आम्ही माशाचं असेल तर.
हा, तिथं हात.
धर.
आता थोडी पण बसताय.
स्पेशलिस्ट राहते इथे.
पण तिथं चालू तो बंद करतो.
अर्धा अर्धा कसं आहे?
माझ्या होईल ना, अँगल चेंज करायचा, ते चेंज होईल, अँगल तोच राहील.
हा मग.
म्हणजे आता बारीक माणसं होतो, तो मोठे आहे ना पप्पा?
बारीक आहे.
तो मोठे आहे तो.
काय तोंड ना
काय मडका?
तो मोठे आहे.
एक मगाशी मग पाहिजे तरी आधी, आता काय फायदा आहे.
बस होईल. बस
आहे ना ऊनच आहे.
झालं.
कशी झाली?
पिलो बनवले वाटते.
पेंडा टाका. पेंडा जरा पेंडा टाक.
सर पेंडाच बघ लाकडमध्ये
हे टाकूया.
लाकड थोडी पाहिजे, खाली निकारा होईल ना मग.
गुड्ड्या त्या सोन्याची इथली हे आण
लाकडं
थोडासे, हां थोडासे बारीक बारीक
थोडे थोडे आण.
थोडा आतमध्ये थोडा पेंडा टाका पहिला.
पकड. हा.
ठेव तिकडं, उचल उचल भाऊ.
ठेव.
हां घे, हातात घे,
घे पकड.
दगडा आणि
ठेव इकडं.
हा ठेव.
माती आणली.
हां
अरे होली पेटवू का?
<laughs> बाय होली.
हा होली पेटव.
हां
हे थोडे आण गुड्ड्या. राहू दे, हाय पेंडा बरं. पेंडा हाय बरं.
ते थोडा दे पेन.
सोड.
सोड सोड, पाटी पाटी घे जरा.
हे पाठी घे.
हा मग.
काय ते बघ,
काय
पाटी पाटी बाय ते बघ. हां इथं पाटी बस. हां इथं बस, चटईवरती बस.
तेवढा बस होय.
काय नाही, आता अर्धा तरी त्याला करायला लागेल.
तर ते पाठी घे तू पेंडा.
पकड पकड.
हे ते खले पेटल्या ना आपल्या.
तू पहिला पाठी घे. एक तू पाठी घेच.
तो पण पेटल. घे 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 घे.
तो पहिला पाठी घे. थांब थांब थांब, आता थोडं दे.
काय झालं एवढं कसं लांब झालं?
बस बस जास्त नको.
पोपटी बघायला या.
हा
पहिले वाटे टाकायला वाटतो.
बोंबाली की झाली होली.
<laughs> सर्व येतील नारळ टाकायला.
हो, कुठे राहू दे की लाकडं.
काटा आहे इकडं.
काटे फक्त घ्या आता.
चप्पल काढू का?
हां हा, चपल बस.
काढू का चप्पल?
चांगलं ते शेक चांगला भेटला जातो मस्त.
आगी लागली.
पेंडा खोल.
थांब, ते जळू दे आतमधलं.
आम्ही या साईडला टाकू, उजव्या साईडने.
कुठलं?
या साईडने टाकू.
थांब एकदम नको.
बाय, Welcome.
मला पण टाकायचे.
हा जा
हा बुट्ट्या टाकू काय?
टाक.
थांबा देतो मी.
हा थांब जरा कमी होऊ दे. मोबाईल घे, बॅग दे.
इकडे इकडे दे, इकडे दे.
हे
हा हा, हो दे. तिकडे टाक देतो.
अरे मध्ये मार्क दिसतोय.
काय
हो दिसतोय, मध्ये दोन साईडला फळे आहेत ना.
असे मध्ये मध्ये टाकलेत नाही ना.
हा, इकडून टाका. संपतील तेव्हा तसं
मडक्यावरती पुरं पॅक झालं पाहिजे ना, चेपलं पाहिजे. तर किती अर्धा तास झाला आता?
नको आता काय.
एवढे मोठे गाडी सोडलं.
7:40, 7:45.
मग
पावणे
8.
उडूला काय पण टाकायचे त्याच्यावरती
7:45 झालेत.
किती वाजता झालं?
आता पहिले 15 मिनिट, 10 मिनिटं झाले, 15 मिनिट झालेच ना,
पोच करून. अरे काय
10 मिनिट.
10 मिनिटं झाले ना.
सारखं एका वाढवलंय.
मग
काय
7:35 पकडा.
7:30ला, 7:35 लावले समजा.
उर्वशी मग
7:45.
8, 8, 8:15, 10 लाख.
ठीक आहे.
हा.
पप्पा.
हे बघ. काय होतं? काय दाखवते?
उद्या आपल्या इथलं कलर बिलर घेऊन जाऊ.
होते होते थोडा शेकू दे.
2 किलो पाहिजे, बाकी मोठं काही नाही ना जास्त. चालेल मग. आणि आपल्या बाजूवाल्याकडे चूल आहे काय? चालेल, जाऊया सकाळी मग.
किती महिन्याची झाली?
इथं मंडळी पुरी बसले बघा कशी.
हो हो, चालेल
हा?
वर्षाची नव्हती.
वर्षाची नव्हती.
चालेल चालेल, जाऊया.
प्राप्ती
वर्ष व्हायला 3 दिवस बाकी होते तेवढ्याच नेली.
नाही लागत नव्हतं, मी जरा तिकडे वावरात होतो ना.
हाय.
हो चालेल, येतो सकाळी मी. हो हो, चालेल, येतो.
प्रशांत मस्त देवा. ही वर्षाची पण नव्हती.
चांगलं बसलं असं नाही, मस्त आग लागली धगधग.
झालाच ना.
सगळं झालं.
पाणी सुटलं मग आलं.
वाचला.
हां, आली
बाबा अजून घ्या क्लोजला.
हेर गेले ना,
स्मेल तर आली एकदम मस्त.
जळले असतील शेंगा.
हां,
शेंगा जळली ते.
तेच हे बरोबर, चिकन भेटत नाही लवकर ना.
वेळ येऊ दे. यांचे पण येतील.
मोठं हे पाहिजे तरी असं चमचा
गरम असेल. थांबा आता नाही.
नाही तर इथे धुपाच्या इथे मडकं इथे उचलून घे ना. नाही मडकं त्यातच ठेवा, तिथे गरम राहील ना. हां, ढकलून ढकलून काढा. बस झालं. इकडे बसा, इकडे बसा.
असं आपलं
तुम्ही बसा सर्व मुलं बसा आणि दोघी दोघी बसा तुम्ही. बाय मोबाईल ठेव.
ते ती ही दी वाटगं, ते वाटगं इकडे दे.
कुठलं बाय?
ते परत
कसं आहे?
मस्त आहे.
हे मीठ लागलंय का बघा शेंगांना वगैरे.
खोल इकडे दाखव. हां खा
शेंगांना मीठ लागलंय का?
ठीक आहे.
बाय, खा. इकडे दाखव.
छान आहे.
इकडे इकडे बघ.
वास येतो ना आपले.
ते पाच घे. अंड फोड एक. याला टेस्ट कशी रोज म्हणजे टेस्ट वेगळी जाते बघ, समजलं?
तू घे का हे अंड घे,
खायचं मला.
अंड काढ,
हे घे.
परत घे. खोल अंड, खोल अंड खोल.
थंड होऊ दे, लय गरम असेल.
हे घ्या. थांब थांब पारस.
गरम असेल.
उचलून न्यायला लागेल ना.
थांब जरा, उद्या साईडला थंड.
नाही खावतो पण.
इथं ठेव.
मटन मेल्ट झाला. मेल्ट झाला.
कोणताच आहे फोन?
तर आपण गेलो नाही का त्यांच्या ह्याच्यामध्ये,
लाईट मम्मी टॉर्च लावणार.
स्टुडिओ मध्ये? लाव ना हे. स्टुडिओ मध्ये
टॉस लाव बाय. अंड घ्या.
फोन केलेला पाहिजे.
इथे दाखव असं पहिलं हातात.
पीस घे
हे का अंडा घेतलाय?
हां
बंटी,
हा.
झाल.
तिथं हे करतो.
हां बरोबर बरोबर. हा पोपटी कालीद.
तुम्ही आणणार नाही.
मस्त. कसं वाटलं खायला? कसं वाटलं एकदम? टेस्ट कशी वेगळी जाणे ती. नमस्कार, मी आज आपला व्हिडिओ आपण स्टार्ट केला होता, डायरेक्ट चालू केला होता.
मग तिथंच.
तुम्हाला मी इंट्रोडक्शन काय दिलं नव्हतं ना, आपण काय स्टार्टिंग केली होती, डायरेक्ट आपण पोपटी बनवायला चालू केली होती. मी ह्या इथं आता महाड तालुक्यात आमचे ताईच्या इकडे आमच्या भाऊजींनी ते पूर्ण तयारी केली होती. आता तुम्हाला सांगतील ते काय काय आपण घेतलं होतं त्यासाठी. भाऊजी बोला.
नमस्कार, मी महाडहून बोलतोय, बिरवाडी, भरतशेठ गोगावले आमदारांच्या बाजूला राहतो. आम्ही इथं पोपट्या लावतो भरपूर. तर सर्वप्रथम मडकं आणल्यानंतर त्याच्यामध्ये व्यवस्थित भांबरूट वगैरे टाकून मसाला लावलेलं चिकन, अंडी, शेंगा वगैरे सगळं थर लावून त्या भांबरुडावर, मध्ये भांबरूटच असतो, मीठ वगैरे लावून त्याला मसाला लावून सगळं ते थरांवर थर लावायचे आणि ते एकदम मडकं पॅक करायचं भांबरूटने परत.
तर मीठ बीट टाकूनच आपण सर्व
आणि त्यानंतर ते जमिनीवर असं थोडासा खड्डा काढून ते पलटी करायचं.
आणि आपले शेक
पलटी केल्यानंतर त्याला पेंड्याचा शेक द्यायचा. पेंडा असा आणायचा, 10 एक पेंडे लागतात आणि पेंड्या आणून त्याच्यावर सारखं सारखं पाऊण तास ते पेंडा जाळत राहायचं.
गरम झाले, शेक भेटला पाहिजे,
हां, जेणेकरून आग विझली नाही पाहिजे. सारखा सारखा पेंडा पाऊण तास जाळत राहायचं आणि पाऊण तासानंतर ते काढून आपण चमच्याने वगैरे पलितान वगैरे ते खाऊ शकतो.
काढून बिडून आपण खायला घेऊ शकतो. आणि ही बनवायला टेस्ट चांगली असते एकदम खाया पियाला.
हां, बनवायला फक्त काय टेस्ट भांबरुटाचाच वास मेन आहे, कारण तो आयुर्वेदिक आहे म्हणून ते लोक जास्त त्याचा वापर करतात.
आणि हे आपल्या महाड तालुक्यात तर सर्व बनवतात, प्रसिद्ध आहे एकदम आहे.
हे महाड तालुक्यात प्रसिद्ध आहे एकदम.
आम्ही पण अलिबागला पहिली
हां, कारण मुंबईला वगैरे इकडं तिकडं रत्नागिरी, गोवा इकडं काय हे चालत नाही, फक्त महाड तालुक्यात रायगड जिल्ह्यामध्येच चालतं.
हे आपलं अलिबागला पण आम्ही बनवली होती पहिली, ह्या रायगड जिल्ह्यामध्ये एकदम, रायगड जिल्ह्यामध्ये.
रायगड जिल्ह्यातच हे चालतं जास्त. हां,
आता आपलं तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आज आमच्या भाऊजींनी पूर्ण तयारी करून पूर्ण आमच्यासाठी सोय केली मस्तपैकी, त्यांचा धन्यवाद.
thank you.
महाराष्ट्र चला, thank you.
चटे घ्या.
चला आता आपले व्हिडिओ पूर्ण झालेले आहे, खाऊन पण झाले. प्राप्ती उठायचं आहे की नाही?
उठायचे.
हां चला, आता पुढल्या वर्षी परत येऊ आपण थंडीमध्ये.
चटे घ्या, चटे घ्या.
मग मोबाईल घ्या, सर्व घ्या,
हो.
ते काय राहिले.
इधर जाता.
एन्जॉय केला, फुल मजा केली मुलांनी पण एकदम. ती विजेल ना. चला आता आपण जाऊया घरी. व्हिडिओ पूर्ण बघा. बाय, thank you, धन्यवाद सर्वांनी. बाय करा.
बाय. बाय.
प्राप्ती बोल.
बाय.